तर नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश माने स्वागत करतो तुमचं RB Mane Vlogs आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण सेंद्रिय खताबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत सीताराम लक्ष्मणराव देशमुख. यांनी गांडूळ खतावर एक अतिशय कमी खर्चात शेतकऱ्यांसाठी चांगला एक उपाय आपल्याला जो लागणार आहे तो कसा तयार केलाय, आज पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपण काय करू, त्यांची पूर्ण एक समजा माहिती आणि पत्ता एक आपल्या चॅनलवर जे सबस्क्राईब आहेत त्यांच्यासाठी सांग.
नमस्कार.
नमस्कार.
मी सीताराम लक्ष्मणराव देशमुख, लोहगाव येथील अति अल्पभूधारक शेतकरी, तालुका जिल्हा परभणी.
शेतकरी.
आता एकदम सोप्या पद्धतीमध्ये गांडूळ खत निर्मिती कशी करायची?
करायची हा.
आज आपल्याला रासायनिक खत घ्यायला गेलं तर 1500 रुपये, 1600 रुपयाला 50 किलोची बॅग मिळते.
बॅग मिळते हो.
त्याच्यावर गव्हर्नमेंटनं सबसिडी दिली 1500 रुपये, काहीतरी 3000 रुपयाला बॅग पडती गव्हर्नमेंटनं सबसिडी दिल्यामुळं.
दिल्यामुळं हो.
मग आपल्या शेतकरी बांधवाकडे पालापाचोळा आहे, गायांचं शेण आहे, ऊसाची पाचट आहे, सोयाबीनचा भुसा आहे, मग हा निघणार मटेरियल आहे.
हो. शेण शेण आहे हा. पाचट आहे हो. हा, शेतातून जे निघणार समजा साहित्य मटेरियल आहे हो.
मग एकदम सोपी पद्धत आहे. प्लास्टिक बेड घ्यायची गरज नाही माझ्या मते.
म्हणजे एक आपल्या शेतकऱ्याचा जे प्लास्टिक बेड किंवा समजा ते बांधून घेतात बघा, ते बेड सिमेंट कॉन्क्रीट बांधून घेतात, त्याची गरज म्हणजे खर्च करायची गरज नाही अगोदर.
हा हा बांधून सिमेंट कॉन्क्रीट बांधून घेतात, तर त्याची गरज नाही. सुरुवातीला हा खर्च करायची गरज नाही. एकदम सोप्या साध्या पद्धतीमध्ये इलेक्ट्रिक पोल आपण कट करून शेड केलेला आहे.
हा, म्हणजे पोल बी तुम्ही समजा विकत आणले पण इलेक्ट्रिकचेच आहेत.
विकत आणलेले पोल आपण, हा इलेक्ट्रिकचे आणले. लोखंड आणलं तर ते कुसतंय पाण्यानं, पाण्यानं सडतंय ते.
हा, म्हणजे सिमेंटचे पोल.
इलेक्ट्रिक पोलचे एका पोलचे दोन तुकडे होतात. एक पोल मिळतो 2500 रुपयाला. त्याचे ते कटरनं दोन तुकडे करून ह्या बाजूला 13 फुटाचा तुकडा आणि ह्या बाजूला 10.5 फुटाचा तुकडा, म्हणजे छपरी टाईप शेड करता येते.
त्याच्याकडं
आता शेतकऱ्याला वाटत असेल माझी 10 एकर शेती आहे, 5 एकर आहे, 2 एकर आहे, त्या हिशोबाने एक गाले दोन गाले असं शेड करता येईल आणि लागन तसं.
हो. हा, स्वतः समजा तुम्हाला लागन तसं त्या पद्धतीने.
आता जमिनीवर सपाट जमीन आहे तुमच्या समोर बघण्यासारखी, याच्यावर सोयाबीनचा भुसा असेल, पालापाचोळा असेल, पाचट असेल, याच्यावर 9 इंचाचं आच्छादन करायचं आणि त्याच्यावरती शेणाचा बेड लावायचा, ओटा.
हो हो, ती पूर्ण खाली. म्हणजे म्हणजे आता समजा आपण हे तुम्ही सांगितलं की बाबा हे शेड टाकलेत आपण आणि त्याच्यात आपल्याला सुरुवात करायची.
हा हा आता लोक उकंडा टाकतात, हे उकंडा समजायचा आपला.
हा, उखंडा टाक. हा, हेच म्हणजे हे असं आच्छादन करून त्याच्यातच
हा जमीन सपाट जमिनीवर, सपाट जमिनीवरचा उकंडा. आणि हे चहापत्तीसारखं खत आहे माझं, हा एकदम तयार.
हे झालेला
आणि सुरुवातीची चाळणी आपण गांडूळ बीज सोडल्यावर 45 दिवसामध्ये सुरू होते आणि मग 10 दिवसानं 15 दिवसानं असं एक 4-4 इंचाचा थर जमा होतो खताचा.
सुरू. हा, राईट.
आणि चहापत्तीसारखं एकदम सोन्यासारखं खत होतंय.
म्हणजे
आणि याच्यामध्ये सगळेच अन्नद्रव्य आहेत, NPK बी आहे, मायक्रोन्यूट्रन बी आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य सगळ्या प्रकारचे आहेत.
पिकाला जे पिकाला लागतंय ते.
आपण माती हे गांडूळ खताचा अनालिसिस करून सगळे अन्नद्रव्ये अनालिसिस करून याचा रिपोर्ट काढलेला आहे.
हा.
याच्या सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये 0.45 आज जमिनीमध्ये आहे रासायनिक खत वापरल्यामुळे.
हा हा.
त्याला रासायनिक खताला जोड म्हणून हे गांडूळ खत चांगल्या प्रकारे तयार करता येते आपल्याला एकदम कमी खर्चामध्ये.
हा ना. कारण आता रास.
आता तुम्ही शेतामध्ये चक्कर मारून येऊस तर 15 मिनिटामध्ये मायक्रो स्प्रिंकलर टाकले तर ऑटोमॅटिक भिजतंय, याला काही मजुरी नाही.
हो. याला म्हणजे खर्च जास्त नाही.
हां, तुम्ही सगळ्या शेताला चक्कर मारून येऊपर्यंत मायक्रो स्प्रिंकलरनं हे ओलं होते खत.
पूर्ण.
आणि सावली अशी नेट लावायची सुरुवातीला, याच्यामध्ये 8 महिने नेट लागती आणि सुरुवातीला 4 महिने ही ताडपत्री लागती.
हा. म्हणजे टाकल्या टाकल्या आपण हे याच्यात टाकायचं अगोदर ताडपत्री.
हां, सुरुवातीला नेट लावायची, पावसाळ्यामध्ये ताडपत्री लावायची 4 महिने.
हम्म. आता एक प्रश्न असा आहे, समजा आपण करतोय, शेतकरी बांधव करतायत, कमी खर्च आहे याच्यात, आणि तुम्ही काय केलंय बेडच्या याच्यात काहीच बेडचा वापर नाही, डायरेक्ट जमिनीवर.
हो हो, कमी खर्च. याच्यात सिमेंट कॉन्क्रीट नाही, प्लास्टिक बेड नाही. प्लास्टिक बेडच्या किमतीमध्ये माझे गांडूळ 1600 रुपयाला बेड आहे, 1500-1600 रुपयाला, त्याच्यामध्ये 4 ते 5 किलो गांडूळ येतात.
हम्म. हम्म हम्म हम्म. हो. 1600. हो.
तर छोट्या शेतकऱ्यांना मोठ्या शेतकऱ्यांना त्याच्या हिशोबाच्या नियोजनानुसार गांडूळ बीज न्यायचं आणि सुरुवातीला गांडूळ बीज नेऊन अशी साधी नेट लावायची, हिरवी नेट, मायक्रो स्प्रिंकलर लावून पाणी द्यायचं आणि 45 दिवसामध्ये 50 दिवसामध्ये पहिली चाळणी होती.
सुरुवात करायची. हम्म. हो. हा. हो. द्यायचं.
आणि त्यानंतर 10 ते 12 दिवसानंतर 10 ते 15 दिवसानंतर अशा चाळण्या होत जाऊन 5 ते 6 महिन्यामध्ये पूर्ण 10 ट्रॉली 20 ट्रॉलीचा बेड पूर्ण फायनल होऊन जातो.
हम्म. हो.
मग 4 इंचाचा थर राहिला जमिनीमध्ये आपला शिल्लक राहिला शेणाचा, मग तो खरडून भरून असा एक बांध घालायचा तुमच्या शेडमध्ये.
आता. हम्म. हा, बाहेर.
दुसरं एक ताजं शेण आणून त्याचा बेड लावायचा, ओटा करायचा, ओटा करायचा आपल्या मगदुरानुसार 4 फूट करा, 5 फूट करा, 10 फूट करा, 15 फूट करा.
हो, ओटा. हा. 5 फूट जसा लागेल.
आपणच इंजिनियर आणि आपणच आर्किटेक्ट, कोणाला विचारायची नाही, काय गरज नाही.
राईट. काहीच करेल.
आता प्रश्न राहिला तुमचा वर्मी वासचा, तुम्हाला वर्मी वास काढायचे.
हो. काढायचे. हा.
आता प्लास्टिक बॅरल घ्यायचे 1000 रुपयाचं, त्याला फाडून 2 करायचे आणि त्याचे स्टँड बनवून 2 बाजूला लावायचे.
हम्म.
त्याच्यामध्ये शेण भरून एक छिद्र पाडून एक तोटी काढून मोठे जाड वाळूचे खडे टाकायचे, छोटे खडे टाकून त्याच्यावर थोडंसं जाळी टाकायची आणि ते तोटी, हां हां, 2 दांड करून, हां, त्याच्यामध्ये 2 बॅरलमध्ये तुम्हाला वर्मीवास काढता येईल त्याच्यामधून.
हो. म्हणजे आपण जे साईडनं नेलेलं आहे ते जे दोन दांड करून नेलेलं आहे उदाहरणार्थ. हा. शेवटी याच्यातला.
आता वर्मीवास त्याच्यामधून सुद्धा निघते त्या 2 बॅरलमध्ये.
हो, बरं, त्याचा उपयोग आहे ना चांगला. हा.
एका बॅरलचे 2 बॅरल होतात.
हा.
त्याच्यामध्ये वर्मीवास काढून ते वर्मीवास आपल्या ठिबकमधून पिकाला देता येईल, फवारणीमधून देता येईल.
पिकायला देता येईल. हो.
आणि मी ह्या गांडूळ खतावर अर्ध्या एकरमध्ये 3 वेळा 100-100 क्विंटल कांदा काढलाय.
हम्म. हा, म्हणजे त्याच्यात रासायनिक खत अजिबात,
रासायनिक खत 10 पैशाचं नाही त्याच्यामध्ये, याचाच उपयोग.
पूर्ण याचाच उपयोग.
आणि अंजीरची बाग आहे माझ्याकडे एकरभर, तर त्याच्यामध्ये 16-16 बॅगचे 3 डोस टाकतो आम्ही 250 झाडांना.
हम्म. हम्म. बरं बरोबर.
त्याच्यामध्ये 3 लाख रुपयाचं उत्पन्न मिळते मला वार्षिक हा अंजीरमध्ये.
अंजीरमध्ये.
कधी 3चं होते, कधी 2.5चं होते.
आणि पूर्ण समजा शेती तुमची जी चालते तर या गांडूळ खता.
पूर्ण गांडूळ खतावर
आणि तुम्ही याची काय विक्री वगैरे?
विक्री पूर्ण महाराष्ट्रामध्ये विक्री आहे. आता प्रसार माध्यमाने दखल घेतल्यामुळं सुरुवातीला माझी ॲग्रोनं दखल घेतली.
स्वतः. बर.
त्याच्यामध्ये 350 लोकांचा मला फोन आला सुरुवातीला.
हा हा हा.
350 लोकांचा फोन आल्यामुळं मला एक 60,000 रुपये एका महिन्यामध्ये भेटले.
बर.
त्याच्यामध्ये 20 फुटाचं एक घर बांधलं मी. मला घर सुद्धा नव्हतं राहायला. माझं शिक्षण 5वी पास आहे.
हा, इथं स्वतः. आणि इथं शेती किती आहे तुमची?
मी अनपढ गवार शेतकरी आहे.
हो, शेतकरीच आहेत आता, शेतकऱ्याचं समजा.
मी अनपढ गवार शेतकरी आणि 5वी पास माझं शिक्षण आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये 60,000 रुपये सुरुवातीला आले. मी 20 फुटाचं एक घर बांधू शकलो.
बर.
आज मला एक सांगायचं की युवा पिढीला आज ग्रॅज्युएशन होतंय, 12वी होतंय, आज कंपन्यामध्ये मुलं जायचं तयारी आहे.
हो, युवा. हो,
शेतीमध्ये
म्हणजे शेतीकडे युवकाचा अजिबात कल नाही.
अजिबात कल नाही. तर युवा शेतकऱ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे, युवा शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळावं.
ते कुठंतरी रोजानं जाणार म्हणजे मजूर. हा.
आपल्या उपलब्ध साधन सामुग्रीवर पालापाचोळा असेल, शेण असेल, त्याच्यावर गांडूळ खत तयार करावं आणि रासायनिक खताचा खर्च कसा कमी होईल याच्याकडे लक्ष करावं आणि शेतीतलं उत्पन्न वाढेल.
हो. कमी. आणि आणि शेतीतलं उत्पन्न वाढन कसं?
आणि तुम्ही जर गांडूळ खतावर जर ज्वारी काढसाल, भाजीपाला काढसाल, फळभाज्या काढसाल, त्याला एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहील की याच्याकडे गांडूळ खत तयार आहे, हा शेतकरी गांडूळ खत वापरतो आणि याच्या शेतीमध्ये केमिकल नाही, याचं माल खरेदी करा.
गहू. हम्म, हम्म. हो, वापर.
आज डॉक्टर आहेत, वकील आहेत, IAS अधिकारी आहेत, यांचा आता ते कॅन्सरसारख्या बिमाऱ्या होऊ लागल्यात केमिकलमुळे.
हा, म्हणजे मागणी आहे
मागणी खूप आहे. आता माझ्याकडचा लसण विकतो, कांदा विकतो, अंजीर विकतो.
याच्या खताला. हो.
आज मला फोन येतात, तुमचा अंजीर कधी सुरू होणार आहे, आम्हाला अंजीर द्या.
म्हणजे
लोक मिठाई नेण्यापेक्षा माझे अंजीर नेतात त्यांच्या पाहुण्या रावण्यांना.
येतात.
आणि प्रसार माध्यमांना सांगायची गरज नाही, ते खुदच जवळ येतात आपल्या.
हो,
आपण सेंद्रिय शेती केली की मनानच येतात.
मनानच येतात, आपल्या घरी येतात, कारण आपण करणार आहे.
आणि आता युवकांना माझी कळकळीची विनंती, मोबाईलच्या नादी न लागता शिक्षण 12वीपर्यंत करायचं आणि आपलंच आपण मालक व्हायचं.
विना शेतीकडे. हम्म.
कुठल्या कंपनीत नको आपल्याला नोकरी, आपलीच कंपनी आपण उभी करायची ना, आपण 2 साथीदार घेऊन आपल्या शेतीमध्ये पोट भरायचं.
जायची गरज. असा एखादा छोटा समजा, आणि आपण समजा लोकांना रोजगार.
आपली कंपनीमध्ये आपलीच कंपनी मोठी तयार करायची, हे लोक मोठे करायचे नाही.
हम्म.
आपण आपल्या खिशात 4 पैसे आले म्हणजे आपण सुखी झालो.
सुखी झालो.
आणि रासायनिक शेतीमुळं या बाहेरच्या कंपन्यानं बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, ते पैसा खेचून नेतात आपला आणि तो पैसा आपल्या घरामध्ये राहील.
हो. आणि हो.
आणि शेतकरी बांधवांना, युवा पिढींना, आता मोठे शेतकरी असतील माझे, त्यांनी एका गड्यावर सोपवावं काम, GPRS मध्ये जोडावं त्यांना, पाणी कसा देतो, खत कसा चालतो, खत कसा तयार होतो, आधुनिक शेतकरी.
आणि हो. हा. हो. हो. हा, म्हणजे आधुनिक शेती. हा.
आणि शेतकऱ्यांनी मला 24 तासामध्ये कधी फोन करावं, मार्गदर्शन विचारावं.
बिंदास. तुमचा समजा संपर्क.
माझे काही पैसे लागणार नाही त्यांना, फक्त माझं गांडूळ बीज विक्रीमधून त्यांना एक 6 महिन्यामध्ये गांडूळ खत तयार करायला सल्ला मिळेल.
हा. प्रशिक्षण समजा.
प्रशिक्षण, प्रशिक्षणाचा एक रुपया बी नाही.
हा, म्हणजे कसं करायचं. हा.
आणि सरकार मायबापाने एक लक्ष द्यावं की आज बँका कर्ज देत नाही शेतकऱ्याला.
हम्म. हो, देत नाही अजिबात. म्हणजे त्याला बॅकग्राऊंड नाही तुमचं, काय हप्ते नाहीत बिझनेस.
हा, बिझनेसवाल्याला फोन घ्यायला पैसे देतात, सगळ्याला पैसे देतात, प्रायव्हेट फायनान्स सगळ्यांना पैसे देते, पण शेतकऱ्याला पैसे देत नाहीत.
पण शेती करायला पैसा.
सरकार मायबापाने एवढंच कळकळीची विनंती आहे की कर्ज देताना शेतकरी म्हणतात तुझ्याकडे काय इनपुट आहे, तुझं काय आहे, त्याला उद्यम आधार काढायला लावतात, शॉप ॲक्ट लायसन काढायला लावतात आणि करंट अकाउंट काढायला लावतात.
समजा मागचं काय तुमचं. हम्म. हो.
म्हणतात तुझं ट्रान्झॅक्शन काय, ट्रान्झॅक्शन असल्यावर शेतकरी कशाला कर्ज मागायला जाईन.
काय नाही नाही.
याची एक दखल घ्यावी सरकार मायबापानं आणि राज्यकर्त्या लोकांनी बी दखल घ्यावी आणि शासन दरबारी ही एक अडचण मांडावी की बाबा शेतकऱ्याला सिबिल नको बघायला, त्याला सुरुवातीचं 2 लाख कर्ज द्या, त्याचा इनपुट बघून 4 लाख द्या, 4 लाखचं 10 लाख द्या, त्याला सिबिल स्कोर नको पाहिजे आणि त्याला ITR नको पाहिजे.
आणि एक मागणी. हो. आणि
आता मी एक शेतकरी आहे, मी 2.5 चक्करवाला शेतकरी आहे, मला कर्ज काढण्यासाठी ITR करावा लागला, सिबिल स्कोरसाठी ट्रान्झॅक्शन टाकावं लागलं, माझ्याकडे पैसे नसल्यामुळं मला लोकांचे पैसे घेऊन ट्रान्झॅक्शन करावं लागलं आणि ITR केल्यामुळं मला बाकीच्या स्कीममध्ये लाभ मिळत नाही.
हा. हो. म्हणजे हम्म.
आणि हे कळकळीची विनंती सरकार मायबापाने की याची दखल घेऊन,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की एखादा समजा शेतकरी असा व्यवसाय करू इच्छितोय आणि त्याला जे खर्च लागतंय, हा, कारण शेतकऱ्याकडून एक मेन आर्थिक पाठबळ नाही, मग शासनानं आपल्याला पाठबळ देण्यासाठी इतक्या अटी लागू न करता हा
हा, त्याला 10 लाख रुपये लोन पाहिजे, त्याला 10 लाख रुपये लोन पाहिजे, हा, पाठबळ नाही, त्याला ट्रान्झॅक्शन नाही, त्याचा इनपुट बघून त्याला लोन द्यावं.
लोन द्या. हा.
मी म्हणत नाही एकदाच लोन देऊन डुबवणारा शेतकरी बघू नका, तुम्ही 2 लाख द्या, सुरुवातीला 5 लाख द्या, त्याचं इनपुट बघून त्याचं वाढवा,
नाही. हो. हम्म. बघ वाढवत चला.
Working condition.
हा,
असं एक माझं सरकार मायबापाला विनंती आहे.
म्हणजे त्याला एक सुरुवात करायची असेल तर एक सरकारनं शासनानं पाठबळ द्यावं.
हा, आणि आता ते मोठे शेतकरी आहेत, काही बिझनेसमॅन आहेत, त्यानं GPRS मध्ये जोडावं गड्यांना, किंवा माझं गांडूळ खत भिजवलंस का, माझ्या गांडूळ खताला पाणी दिलंस का, माझ्या गांडुळांना सावली आहे का, माझे गांडूळ मरतायत का उन्हात, त्यांना पाणी दे.
हम्म. हो, बरेच आहेत हा. हो. हा. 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 एक हा. हा.
आता सरकारने सोलार पॅनल दिलेत, मायक्रो स्प्रिंकलर टाकावे, ऑटोमायझेशन करावं आणि 50 डिग्रीचं 45 डिग्री 22 डिग्री तापमान होतंय मायक्रो स्प्रिंकलर लावली की गांडूळ मरत नाही.
म्हणजे तापमान इथं इथं, कारण याला थंड असणे.
एकदा जर गांडूळ घेतले आयुष्यभर गांडूळ घ्यायची गरज नाही, फक्त त्यांना मरू द्यायचं नाही.
हा.
आणि 3 महिन्याच्या अलीकडचं शेणखत पालापाचोळा कुजलेला 90% वापरता येईल.
हम्म.
हे माझी शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे.
हे आणि युवकांना.
मोठा जरी शेतकरी असला त्यांनी गड्याला मोबाईलच्या माध्यमातून, CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून काम घ्यावं आणि त्यांना गांडूळ खताला बराबर करावं. आणि आता माझं मार्केटिंग झालं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. 13 वर्षे घातलेत मी.
बर.
13 वर्षामध्ये आज माझं जूनमध्ये 4 लाखाचं गिऱ्हाईक वापस गेले. ह्या महिन्यामध्ये 2 लाखाचे गिऱ्हाईक वापस गेले. कारण तर भांडवल नाही. 2.5 एकरवाला शेतकरी कुठून भांडवल आणणार नाही. आज माझ्याकडे 20 बाय 18 बाय 100चे 6 शेड केलेत मी. मला सायकल सुद्धा नव्हती. माझी सायकल सुद्धा चोरून नेली होती लोकांनी सुरुवातीला.
हा, म्हणजे सुरुवातीला.
तुमच्यासारख्या एका मोठ्या शेतकऱ्यानं सायकल दिलेली.
म्हणजे अति सामान्य परिस्थिती शेतकरी.
सामान्य परिस्थितीमध्ये सालगडी असणारा माणूस आज माझं 25 ते 30 लाखामध्ये टर्नओव्हर आहे वार्षिक.
हा. हा.
आणि आजच्या 14 महिन्यामध्ये मला 15 ते 16 लाख रुपये वार्षिक साल पडत आहे.
बरोबर.
आणि सगळ्यांनी करावं आणि सगळ्यांनी रासायनिक खताचा खर्च कमी करावा, हे माझी सेंद्रिय शेतीकडे वळावं आणि मानवाचं आरोग्य सांभाळावं आणि काळ्या आईचे एक आरोग्य राखल्या जाईल याच्यामुळं.
कमी करावा आणि सेंद्रिय शेतीकडे वळावं. म्हणजे एक सल्ला आहे एकंदरीत.
आणि सेंद्रिय कर्ब जमिनीत वाढला म्हणजे उत्पन्न वाढलं.
हो.
आणि सेंद्रिय कर्ब जमिनीत अजिबातच नाही, 0.45 वर आहे. ते कसा वाढवता येईल हे लक्ष द्यावं शेतकऱ्यांनी.
आणि अति रासायनिक खताचा वापर करून बी ती नापीक होण्याची चान्सेस जास्त आहेत, कारण त्या खताचा परिणाम होईना त्या.
हां, रासायनिक खत घेऊ नका असं माझी काहीच अडचण नाही. रासायनिक खत बी घ्या, गांडूळ खत बी वापरा.
आणि
मी किती लोकांना पुरत आहे, 100 लोकांना पुरण, 200 लोकांना पुरण, पण लाखो करोडो शेतकरी आहेत, त्यांनी त्यांनी थोडं थोडं शेतावरच करावं आणि वापरावं. आणि काही अडचण आल्यास मला फोन करावं, मी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी.
म्हणजे स्वतः स्वतः बिंदास तुमचा नंबर मी टाकतो आपल्या स्क्रीनवर. काही कोणाला समजा अडचण असेल तर बिंदास आपल्या संग संपर्क साधायचा आहे.
हो, बिंदास बिंदास, काहीच अडचण
कोणाला समजा हा सुरुवात करायचंय, बेसिक मध्ये माहिती पाहिजे,
त्याला त्या शेतकऱ्यांना माझा सल्ला घ्यायला 1 रुपयाचा खर्च येणार नाही.
खर्च येणार नाही.
फक्त गांडूळ बीज देणार आणि त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होणार.
बर, ठीक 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 आहे.
मला फक्त नाव कमवायचे, पैसे कमवायचे नाहीत.
मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर समजा सेंद्रिय शेती करायची आहे, माहिती समजा आपल्याला काही अडचण येते आणि याच्यात तुम्हाला माहिती पाहिजे कसे शेड करायचे बाबा, आणि पूर्ण हे आता खाली टाकतोय आपण, याच्यात काही तुम्हाला समजा कशाच आता हे हा सोल्युशन ते, हा ते सोल्युशन.
काही अडचणी असतील त्याचं सोल्युशन निघेल. हां, सोल्युशन निघेल. आणि आता हे गांडूळ खत केल्यामुळं माझ्या जीवनातली प्रगती सांगतो तुम्हाला मी. मला सुरुवातीला शरद पवार साहेबाच्या हस्ते अंजीर रत्न पुरस्कार आहे 2018मध्ये.
हा, किती मध्ये भेटले ते? हा, 2000.
दुसरा पुरस्कार कुलगुरू साहेब यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा दुसरा पुरस्कार.
बर.
तिसरा पुरस्कार देवेंद्र फडणवीस साहेबाच्या हस्ते.
हा.
चौथा पुरस्कार हे RCF राष्ट्रीय केमिकल सायन्स फर्टिलायझर.
बर.
कारण का तर सेंद्रिय शेती केल्यामुळं आणि गांडूळ खत तयार केल्यामुळं एक 2.5 एकरवाला शेतकरी, एक सालगडी काम करणारा, आज तो 2 सालगडी म्हणून ठेवून दोन रोजंदार घेऊन काम करतो आणि पोट भरतो.
हो ना.
याच्यामध्ये मला समाधान आहे असं मला वाटतंय. आणि शेतकऱ्यांना काय अडचणी आल्यास मला फोन करावे, त्याचं निरसन होऊन जाईल.
बिंदास तुम्हाला हा निरसन केल्या जाईल. तुम्ही वाटलंच तर इथे येऊन भेट देऊ शकता, पाहू शकता. पत्ता, यांचा मोबाईल नंबर सर्व तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि जर समजा तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल, व्हिडिओ करायचा असेल, एक नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.